जरांगे बोले आणि सरकार हाले हे चित्र गेल्या पाच साडेपाच महिन्यांपासून अवघ्या महाराष्ट्रानं पाहिलं, पण आता मात्र तेच सरकार जरांगेंच्या मागे हात धुवून लागल्याचं चित्र आहे. सरकारसाठी डोकेदुखी ठरलेल्या जरांगेंच्या आंदोलनाची आता एस I T चौकशी केली जाणार आहे. पाहूयात एक Special Report.
जरांगेंच्या आंदोलनाची होणार एस I T चौकशी. सत्ताधारी शोधणार जरांगेंचा बोलविता धनी. जरांगेंना शरद पवारांचं बळ, दरेकरांचा थेट आरोप. मराठा आरक्षणासाठी जरांगेंनी छेडलेलं राज्यव्यापी आंदोलन आता चौकशीच्या घेऱ्यात सापडले. जरांगे पाटील जरी या आंदोलनाचा चेहरा असले तरी त्यांच्या आडून कुठला तरी अदृश्य शक्ती कार्यरत असल्याचा सरकारला संशय आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनातल्या आजच्या कामकाजात विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात हा मुद्दा चांगलाच गाजला. भाजप आमदार आशिष शेलारांनी विधानसभेत जरांगेंच्या आंदोलनाच्या चौकशीची मागणी केली. त्यावर अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी जरांगेंच्या आंदोलनाची एस I T चौकशी करण्याचे आदेश सरकारला दिले.
हे मनोज जरांगे पाटील ते राहतात कुठे शोधलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, तो कारखाना कोणाचा अध्यक्ष महोदय याची भूमिका घ्या. अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी आलेली दगड कोणाच्या कारखान्यात आले अध्यक्ष महोदय त्याची माहिती घ्या. अध्यक्ष महोदय, या आंदोलनात जेसीबी आणि त्या ठिकाणी टँकर कोणाच्या कारखान्यात आले अध्यक्ष महोदय, ते सदस्य कुठल्या पक्षाचे आहेत अध्यक्ष महोदय?
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
मी आज मागणी करतो अध्यक्ष महोदय, एस I T लावा. अध्यक्ष महोदय, माननीय उपमुख्यमंत्र्यांना आदेश द्या, या प्रकरणाची एस I T लावा.
संसदीय लोकशाहीला जपणं हे या सभागृहाची जबाबदारी आहे आणि त्या संदर्भात योग्य उपाययोजना करणं ही शासनाची जबाबदारी आहे. ही अत्यंत गंभीर घटना आहे. या घटनेतून राज्यात अथवा देशात चुकीचा मेसेज जाणं अत्यंत डेंजरस किंवा घातक असेल. त्यामुळे या संपूर्ण विषयाचा गांभीर्य लक्षात घेता शासनाने या संदर्भातली सखोल चौकशी एस I T मार्फत करावी.
अध्यक्षांच्या आदेशानंतर निष्पक्ष चौकशीची हमी देतानाच फडणवीसांनी पहिल्यांदाच जरांगेंवर थेट आरोप केलेत. तर जरांगेंनीही आपण कोणत्याही चौकशीला तयार असल्याचं प्रति आव्हान दिलंय.
आपण एस I T सांगितली आहे, एस I T तयार होईलच, पण मला मनोज जरांगे पाटलांची काही घेणं देणं नाही. त्याच्या पाठीमागे बोलविता धनी शोधून काढला. साहेब, वॉर रूम कोणी उघडल्या माहिती आहे आम्हाला, आता मिळाली आहे माहिती. वॉर रूम कुठे कुठे, संभाजीनगरला कोणी उघडली, नवी मुंबईला, पुण्याला कोणी उघडली, माहिती आहे आमच्याकडे सगळी.
करू, सगळी चौकशी करून हे षडयंत्र बाहेर काढलं जाईल.
ज्याला भिवू नाही त्याने कशाला भ्यायला पाहिजे? बिनधास्त करा आणि तुमचीही होऊ द्या, सगळ्या मंत्र्यांची सुद्धा होऊ द्या. आमच्या आई बहिणीला हाणता त्या टायमाला तुम्ही हसता, दातडं काढिता गृहमंत्री असून. आज किती वाईट वाटायला लागलं आता स्वतःवर आल्यावर. आणि जर माझं सगळं खरं निघलं तर एस आय टीला मात्र देवेंद्र फडणवीसला जेलला टाकावं लागलं. मराठ्यांच्या आई बहिणीवर पोरावर हात उचलणार नाही, उचलून देणार तुला.
एकीकडे चौकशीला तयार असल्याचं जरांगे म्हणत असले तरी फडणवीसांबद्दल वापरलेल्या भाषेबद्दल त्यांनी दिलगिरी व्यक्त केली आहे.
दुःख या गोष्टीचं आहे की अशा प्रकारे कोणी कोणाची आई बहीण काढेल. म्हणजे आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव सांगतो, आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव सांगतो, कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेला अशीच आमची आई असती सुंदर रूपवती असं सांगून वापस पाठवणारे छत्रपती आणि त्यांचं नाव घ्यायचं आणि लोकांच्या आया बहिणी काढायच्या.
मात्र हे खरं आहे, आई बहिणीला मानतो, जनतेला मायबाप मानलंय. आणि जर त्या अनावधानानं त्या उपोषणाच्या त्या याच्यामध्ये चिडचिड असती जर गेलं असेल तर आई बहिणीला मानतो म्हणल्याच्या नंतर त्यांनी तो विधानसभेच्या पटलावर अधिवेशनात घेतला तो विषय की छत्रपतींच्या विचारात छत्रपतींच्या काळात असं होतं का, तर आई बहिणीवरून बोललं जातं का? तर मात्र मुख्यमंत्री साहेबाला किंवा त्यांना बोलण्यात किंवा मला तर वाटतच नाही मी त्यांना बोललो असेल, सरकारला म्हणलो असेल, तरीही पण आई बहिणीचा विषय आला म्हणल्याच्या नंतर त्या अनावधानानं माझ्याकडून आलाच मी ती शब्द मागे घेतो, दिलगिरी पण व्यक्त करतो, पण हटत नाही. ओबीसी आरक्षण घेतल्याशिवाय सगळ्या स्वरीचा आम्ही एक इंच सुद्धा हटत नाही.
जरांगे आणि फडणवीस यांच्यात कलगीतुरा रंगलेला असतानाच मुख्यमंत्री शिंदे यांनी जरांगेंना इशारा दिलाय. कायदा सर्वांसाठी समान असून सरकार कुणालाही पाठीशी घालणार नसल्याचं शिंदेंनी जरांगेंना ठणकावलंय. तर उद्धव ठाकरेंनी जरांगेंच्या चौकशीसोबतच त्यांच्या मागण्यांकडेही लक्ष द्या अशी अपेक्षा व्यक्त केली आहे.
अगदी खालच्या पातळीवर त्यांच्यावर आरोप केला की ही भाषा जी आहे कार्यकर्त्याची नाही, ही भाषा राजकीय भाषा आहे. दगडफेक झाली त्यावेळचा देखील पूर्णपणे अहवाल पोलिसांकडे, सायडीकडे आहे. अरे जाळपोळ करायला लागले, आमदारांचं घर जाळायला लागले, त्याच्या घरात फॅमिली असताना. कायदा सगळ्यांना समान असावा. मी बोललो, मी प्रेस कॉन्फरन्समध्ये पण बोललो, कायद्यापेक्षा कोणी मोठा नाही. मुख्यमंत्री असला तरी तो सुद्धा नाही, कायदा त्यांनी पाळला पाहिजे.
एखाद्याची मागणी कदाचित चुकीची असेल किंवा पूर्ण करता येत नसेल तर त्याला विश्वासात घेणं हे राज्यकर्त्याचं काम असतं, त्याला गुन्हेगार ठरवणं हे राज्यकर्त्याचं काम नसतं. असा राज्यकर्ता बिनकामाचा असतो. जर आज जरांगे पाटलांच्या मागे आम्ही आहोत असं तुम्ही आरोप करत असाल तर एक दीड महिन्यापूर्वी गुलाल कोणी उधळला होता? गुलाल कोणी उधळला होता? फटाके कोणी फोडले होते? म्हणजे जर तुम्ही त्यांची एस I T लावायला लावत असाल तर माझं म्हणणं असेल की एस I T चौकशी चिवटपणाने करा, चिवट चिवटपणाने त्याची चौकशी करा, मध्ये सोडू नका.
गेल्या पाच महिन्यांपासून जरांगेंचा प्रत्येक शब्द फुलासारखं झेलणारं सरकार आता जरांगे पाटलांच्या बाबतीत कठोर झालंय. सरकारच्या कठोर भूमिकेमुळे जरांगे पाटलांना उपोषण आवरतं घ्यावं लागतंय. आता तर आंतरवाली सराटीतला जरांगेंच्या आंदोलनाचा मंडप देखील हटवण्याची तयारी सरकारनं चालवली आहे. त्यातच चौकशीचा ससेमिरा मागं लागल्यानं भविष्यात जरांगेंच्या अडचणी वाढण्याचे संकेत मिळत आहेत. Bureau report, Saam.